राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे बैठक ठाणे जिल्ह्यात शासकीय विश्रामगृहात संपन्न तसेच संस्थापक अध्यक्ष विजय सुरवंशी यांच्या पच्चीसव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या आनंद उत्साहात पार पडला यावेळी संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते चला तर बघू की संकटामध्ये तुमचं महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात तालुक्यात जर काही काम असेल तर तिथला तो पदाधिकारी त्या मदतीला हे फार आणि काम आपल्या संघटनेची पार्श्वभूमी किंवा संघटनेची जर सुरुवात म्हटली तर आपण छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारावर चालणारी संघटनेची स्थापना कारण पत्रकारांच्या अनेक संघटना आहेत अनेक काहीतरी कुणाला तरी काहीतरी देऊ करू अशा संघटना आहेत परंतु आपले विचार आणि आपले वेगळे आहेत मग पत्रकारांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी जेव्हा संघटनेची स्थापना केली त्यानंतर मग आमचे काही मित्र होते किंवा मी सामाजिक काम करत असताना मला अनेक लोकांनी असं सांगितलं की जर तुम्ही पत्रकारांसाठी करताय किंवा आमचं काय मग त्यावेळेस अशी संकल्पना आली किंवा आपण त्याच्याबरोबर जे सेल्स काढू म्हणजे जसं राजकीय पक्षामध्ये सेल्स असतात इतर याच्यामध्ये असतात त्यामध्ये आपण पुरोगामी पत्रकार संघ संचालित व अन्य निवारण समिती असेल पोलीस मित्र समिती आहे बळीराजा एक शेतकरीचा विषय घेतला बळीराजा असेल गाव विकास समितीने मला गाव विकास समितीवर जास्त करून खूप द्यायचा होता कारण गाव विकास समितीमध्ये आपल्याला पुढे जाऊन त्या गावामध्ये गाव व्यवस्था कशी चालते त्या गावामध्ये काम कसं होतं आणि तिथे काही लोक आपण देणार होतो आणि पुढे देणार आहोत म्हणजे ज्यावेळेस बाळासाहेब पंधराशे सासष्ट मध्ये बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली बाळासाहेबांनी गावोगावी शिवसेना ची शाखा ओपन केली प्रत्येक ठिकाणी बोर्ड लागले आपली ही पुढची संकल्पना अशी आहे की गाव तिथे पुरोगामी पत्रकार संघांना गाव विकास समितीवर जर आपण जास्त फोकस केला तर तिथे या सगळ्या गोष्टी होतील आणि पुढे आपला प्रवास राजकीय सुद्धा करायला आपण हरकत नाही कारण आपली जी लोक आहेत कारण राजकारण हा कोणाचा मक्तेदार नाही त्याचा हे नाहीये प्रत्येकाला काहीतरी व्हाव असं वाटतं प्रत्येकाला मोठं व्हावं असं वाटतं माझी संकल्पना अशी आहे की माझ्या बरोबर ज्या ज्या वेळेस मी ज्या ज्या संघटनेत पुढे काम करतो त्याप्रमाणे त्या ज्या लोकांनी माझा वापर करून घेतला किंवा माझ्या सहकार्यांचा वापर करून घेतला त्याच दिवशी मी ठरतो की माझ्या बरोबर प्रत्येक घटकाचा मी कुणाला वापर करू देणार नाही त्याचा वापर आहे नाही त्याचा कसा फायदा करता येईल त्याच्या परिवाराला त्याच्याबद्दल कसा अभिमान वाटेल की मी नाही माझा बाप माझा भाऊ माझा अमुक हा एखाद पुरोगामी पत्रकार संघटनेत आहेत आम्हाला त्याचा अभिमान आहे तुम्हाला तुमच्या परिवाराला था, त्याचा अभिमान वाटेल असं काम पत्रकार संघटने आपल्याला समाजाचं काहीतरी द्यायला आपलं काहीतरी द्यायचं असतो म्हणून या ज्या ज्या वेळेस आपण या पत्रकार संघटनेत तुम्ही जे जे योगदान द्याल त्याची इतिहास नोंद घेईल पूर्वी इतिहास लिहिला जायचा होता पण आता इतिहास तुमचा फेसबुक व्हॉट्सअप युट्यूप हा प्रकार एका प्रकारचा तुमचा इतिहास हा याची नोंद घेतो त्याचाही आपण सगळ्यांनी विचार केला अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत तर मी मला काही भाषण करायचं नव्हतं फक्त तुम्हाला ही एक संकल्पना अशी आहे की कुठलीही जात धर्म पंथ याच्या पलीकडे पुरोगामी पुरोगामी म्हणजे काय विज्ञानवादी आणि संविधानाची कास धरून चालणारी समा समता स्वातंत्र्य बंधुत्व आणि एकात्मता विश्वास ठेवणारी पुरोगामी होते त्याच्यात आपण कधी कुणाच्या मध्ये आपल्यामध्ये कधी कोणी बॉस नसतो कुणी कोणाला काय नसतो सगळ्यांना काम करणं आणि अनेक प्रकारची लोक येतात त्यामध्ये आम्ही त्यांचा सगळा अभ्यास करतो आणि ते आपल्या संघटनेत येण्याच्या आहेत का नाही पुढे जाऊन काही त्रास होईल काय सगळ्या गोष्टीचा आपण पाहिजे होतो तर आज मला विशेष आनंद झाला की श्रावण पाटलांनी खूप दिवसांपासून सर की ठाण्यामध्ये आपली बैठक घेतली आणि मला अभिमान वाटतो त्यांचा ते की त्यांनी एक चांगल्या प्रकारे ही बैठक की आयोजन केली त्यांच्यासाठी तुम्ही सगळ्यांसाठी एकदम मला वाटतं काय <ण्णागाँ> तर ही वाटचाल आपल्याला यशस्वी पणे करायची आहे आणि तुम्हाला सगळ्यांना ज्यांना ज्यांना नियुक्तीपत्र ज्यांच्या ज्यांच्या नियुक्त्या झाल्या ज्यांना नियुक्ती पत्र दिलं मी त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो की पुढे तुम्ही असंच प्रमाणे चांगल्या प्रकारे काम करणार आणि श्रावण पाटील आता म्हटलेच की साहेबांनी इच्छा व्यक्त केली ऑफिसचं उद्घाटन आम्ही लवकरच पुन्हा आपल्या ऑफिस कार्यालयाचं उद्घाटन जिल्हा संपर्क कार्यालय असेल त्याचं उद्घाटन करायला लवकर येऊ आणि पुढील आणि सगळ्यांना मला वाटतं पुन्हा व्हॉट्सअप ग्रुप मध्ये त्यांना जॉईन करा आणि एक सूचना आहे म्हणजे आता रायगड आणि सगळे इथे आहेत म्हणून मला एक सूचना अशी करायची की राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ त्याच्यावर व्ही आय पी लिहिले आहे अतिशय महत्वपूर्ण असं लिहिलेलं असताना सुद्धा अनेक पदाधिकारी चुकतात आणि त्यावर इतर मेसेज टाकतात मी अनेक वेळेस लिहितो पण आता उपस्थित पैकी तरी मला वाटतं याच्या पुढे त्याची खबरदारी घ्यावी मी लिहून टाका मी टाकावं आणि मी त्याला बाहेर काढावं मी सांगावं ही वेळ लिहून लिहिली पाहिजे आपल्यापैकी कोणीही त्याला सांगावं त्याला फोन करून सांगा बाबा हा ग्रुप याच्यासाठी आहे याच्यावर टाकू नको तर तसं न करता आणि यांना सगळ्यांना ग्रुपमध्ये ऍड करा आणि मग पुढील जी काही आहे आपल्या फोनद्वारे आणि पुढील व्हॉट्सअप आपली ग्रुप होईल बाकी तुमच्या मनात ते शंका असतील असतील तर दोन तीन मिनिटं आपण चर्चा करू आणि मग संपर्क